जर तुम्हा कुणाला मेथीची भाजी अजिबात आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा मेथीची भाजी बनवूनच पहा. माझ्या घरी मेथीची भाजी सर्वांना खूपच आवडते. अगदी नेहमीच मी वेगवेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी बनवते. तुमच्या घरी जर मेथीची भाजी कोण खात नसतील तर माझ्या या पद्धतीने एकदा बनवून द्या, आवर्जून आवडीने खातील. इथे दोन जोडी मी मेथीची भाजी कुडून घेतली आहे, म्हणजेच निवडून घेतलेली आहे. बघा, या पद्धतीने अजिबात मेथीची भाजी चिरायची नाही, चिरल्यामुळे तुम्हाला ती कडू लागू शकते. आज मी तुम्हाला थोड्या वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी करून दाखवणार आहे. माझ्या चॅनलवर अशा कितीतरी भाजींच्या रेसिपी आहेत वेगवेगळ्या पद्धतीने, त्यापैकी ही एक भाजी मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर काय आहे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची मात्र तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अगदी दोन गड्डे मी लसणाचे घेतलेले आहेत, तरी इथे पंधरा ते वीस पाकळ्या आहेत. कोणत्याही पालेभाजीला लसूण मात्र भरपूर घालायचा, लसणाने खूप छान चव येते आणि तुम्हाला माहितीच आहे लसूण आरोग्यासाठी किती गुणकारी आहे ते. आणि अर्थातच पालेभाजी म्हणजे खूप सारा लसूण आलंच. इथे मी मूठभर शेंगदाणे यामध्ये घातलेले आहेत, हलकेसे भाजून घेतलेले आहेत आणि हे मिक्सरला असं जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, मी दाखवलं आहे, या पद्धतीने मी घेतलेलं आहे. कढईमध्ये चार पळी तेल घातलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर आपण हे जे वाटण केलेलं आहे यामध्ये घालायचं आहे. तर हे वाटण आपल्याला एक मिनिटभर छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसणाचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत, म्हणजे हलकासा सोनेरी कलरमध्ये येईपर्यंत हा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी अगदी झटपट करू शकता. पाच मिनिटांमध्ये ही भाजी होते. फक्त रात्रीच भाजी निवडून ठेवायची. मेथीची भाजी भरपूर प्रकारे करता येतात, पण या पद्धतीने जर भाजी केलात, घरी कोण भाजी खात नसेल तर ते आवर्जून खातील. कधीही भाजी बारीक अशी निवडून घ्यायची, कारण भाजी चिरल्यामुळे तुम्हाला ती कडू लागते, त्यामुळे तुम्ही मेथीची भाजी खात नाही. खरं तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी बनवली जाते आणि मेथीच्या सगळ्याच भाज्या खूप छान चवीला लागतात. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर मेथीच्या भाजीचे भरपूर असे रेसिपीज आहेत, त्याही तुम्ही नक्की पहा. मिरची, लसूण, शेंगदाणे एक मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मेथीची भाजी टाकायची आहे. ते मेथीची भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एक मिनिटभर पाण्यामध्ये ठेवली. पूर्णपणे त्यामध्ये माती वगैरे असते ती निघून जाते आणि बाजूला थोडा वेळ नितळत ठेवली. मेथीच्या भाजीसोबतच बारीक बारीक कोवळ्या कोवळ्या काड्याही मी निवडून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आज मी इथे तुरीची डाळ घालणार आहे. तुरीची डाळ मी पंधरा ते वीस मिनिटं आधीच भिजवून घेतलेली आहे. तुम्ही इथे मसूर डाळही घालू शकता, पण मसूर डाळ अजिबात भिजवून घालू नका, ती तशीच घाला, एका वाफेत छान शिजते. या ठिकाणी तुम्हाला जी डाळ आवडते ती घालू शकता, पण एकदा या पद्धतीने तुरीची डाळ घालून एकदा भाजी करून बघा. पारंपरिक पद्धत आहे. पूर्वी आई आजी अशाच पद्धतीने सेम भाज्या करायच्या. मेथीची भाजी कशीही केली तरी खूप छान लागते, पण थोडी चव वेगळी हवी असेल तर वेगवेगळ्या डाळी थोड्याफार वेगळ्या पद्धतीने अशी भाजी आपण करू शकतो. खूप छान चवीला होते भाजी.
जर तुम्ही कुणी खात नसाल तर ही भाजी एकदा करून पहा या पद्धतीने, मेथीच्या भाजीच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. डाळ घातल्यानंतर मस्त असं परतून घेतले आहे आणि एक मिनिटभर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. पूर्णपणे भाजी कमी झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. पालेभाजीमध्ये मीठ घालताना भरपूर प्रमाणात अंदाज चुकला जातो मीठ घालण्याचा, खारट होऊ शकते भाजी. त्यामुळे भाजी थोडी आटून कमी झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण भाजीला एक वाफ लागली, भाजी छान शिजली की भाजी पूर्णपणे कमी होते. आता ह्या दोन जुड्या होत्या, कढई भरून भाजी होती. बघा आता ही भाजी शिजल्यावर किती कमी झाली आहे. अशी भाजी करताना पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. भाजीच्या अंगच्या पाण्यातच आपल्याला भाजी वाफेवर छान शिजवून घ्यायची आहे. मीठ घातल्यानंतर थोडंफार भाजीला पाणी सुटलं आहे, बघू शकता. जर तुम्हाला रसरशीत भाजी खायला आवडत असेल तर तुम्ही ते पाणी अजिबात आटवू नका, खूप छान टेस्टी लागतं. अगदी दोन चमचे पाणी होईल एवढं पाणी भाजीमध्ये राहतं. जर तुम्हाला अशी रसरशीत भाजी खायला आवडत नसेल तर तुम्ही हे पाणी पूर्णपणे आटवू शकता, म्हणजेच भाजी सुकी करून घेऊ शकता. पण माझ्या या पद्धतीने एकदा भाजी नक्कीच करून बघा, वेगळी पद्धत आहे. त्याचप्रमाणे चवही थोडीफार वेगळी आहे पण अप्रतिम आहे. गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत एक नंबर लागते भाजी. गरमागरम तव्यावरून उतरवलेली कुरकुरीत खुसखुशीत भाकरी आणि त्याच्यासोबत ही भाजी एक नंबर कॉम्बिनेशन आहे, जणू काही स्वर्गसुखच. पूर्वी माझी आजी ही भाजी स्वच्छ धुवून अशीच कच्ची भाकरीसोबत खायची. तेल चटणी भाकरी किंवा ही भाजी कांद्याची पात खूप छान लागते. त्यासोबत भुईमुगाच्या शेंगा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तर तुम्ही कधी अशी कच्ची भाजी भाकरीसोबत खाल्ली का? नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजेच तोंडी लावायला बरं का. तर मी तुम्हाला अगदी साध्या सिंपल पद्धतीने पण अप्रतिम चवीची मेथीची भाजी, तुम्ही कधी मेथीची भाजी या पद्धतीने केले का किंवा तुमची कोणती पद्धत आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही हे मात्र नक्की सांगा तुमची कोणती पद्धत आहे भाजी बनवण्याची किंवा तुम्ही ही भाजी कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहात हेही मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.